चटपटीत चटकदार असं लिंबूचं लोणचं जे की वर्षभर खराब होणार नाही, लोणच्याला बुरशी येणार नाही, असं सुंदर लोणचं आपण बघतोय जे की तुम्ही उपवासालाही खाऊ शकतात. चला तर मग त्याच्यासाठी आपण काय काय घेतलं आहे ते बघूया. ह्या ठिकाणी एवढी लिंब घेतली आहेत मी, जवळजवळ अर्धा किलोचं प्रमाण असेल हे लिंबूचं. तर लिंबू आपल्याला किती किलोत घ्यायचे ते महत्त्वाचं नाही आहे, नंतर मी तुम्हाला सांगतेच. आता हे पाणी उकळलेलं आहे. उकळतं पाणी आपल्याला ह्या लिंबूंमध्ये टाकून घ्यायचं आहे. उकळतं पाणी याच्यासाठी टाकायचं की साल जी असते ती नरम व्हायला मदत होते आणि लिंबूच्या रंध्रांमध्ये जी काही घाण साचलेली असेल किंवा माती असेल, काही धूळ असेल लिंबूवर लागलेली किंवा फवारणी केलेली असते तर हे सगळं निघून जाईल. आणि हे सगळी घाण निघण्यासाठी या गरम पाण्यामध्ये थोडा आपण चिमूटभर खाण्याचा सोडा घालणार आहोत. सोडा घातल्यानंतर लिंबूमध्ये जी धूळ असेल, माती असेल किंवा काही घाण अडकलेली असेल तर ती निघून जाण्यास मदत होते. एक 15 ते 20 मिनटं असेच मी झाकून ठेवले लिंब आणि तुम्ही बघताय लिंबूची साल अगदी नरम आणि छान झालेली आहे. आता चोळून आपण हे लिंबू काढून घेत आहोत. सगळे लिंबू सगळे काढून घेतले. पाणी बघा किती घाण झालं आहे, किती त्याच्यावरून सालीवरून किती घाण अशी आपली निघून गेलेली आहे. तर लिंब 2 तास वाळत घातले होते, त्यानंतर कापून घेतले. कापल्यानंतर त्याच्यामध्ये एकही बी राहता कामा नये. बी जर राहिली चुकून तर मग लिंबूचं लोणचं कडवट होतं. तर आता आपण ह्या ज्या फोडी आहेत तर त्याचा क्रश आपण मिक्सरमधून करून घेणार आहोत. म्हणजे त्याची भरडे आपल्या असा त्याचा क्रश करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हा सगळा क्रश करून घ्यायचा आहे आणि हा क्रश किती भरतो त्यानुसार आपण गूळ किंवा साखरेचं प्रमाण ठरवणार आहोत. तर मी या घरातल्या सारख्या वाट्या घेतल्या आहेत, कारण प्रत्येक घरामध्ये वजन असेल, प्रत्येक घरामध्ये मापाचे मग असतील असं नाही आहे, तर वाट्या असतात. आपल्या रेग्युलर वाट्याच मी तुम्हाला दाखवते आहे. तर ह्या रेग्युलर वाटीने तर तो क्रश किती भरतो ते मी तुम्हाला सांगते. ही झाली पहिली वाटी भरून, ही दुसरी वाटी आपण टाकून घेतोय. बघताय तुम्ही ह्या 2 वाट्या झाल्या आणि अजून तिसरी वाटी भरली आहे. तर 3 वाट्या हा लिंबूचा क्रश झाला आहे आणि अगदीच थोडासा उरलेला आहे, जे की अर्ध्या वाटीलाही कमी थोडा क्रश आहे. तर हे सगळे क्रश आपण काढून घेतला. आता आपण याच्यामध्ये सारख्या प्रमाणात 3 वाटी गूळ घेणार आहोत आणि 3 वाटी साखरही घेणार आहोत. निम्मा गूळ आणि निम्म्या साखरेचं आपण हे लोणचं बनवतोय. जर 1 वाटी असेल तर मग अर्धी वाटी गूळ घ्या आणि अर्धी वाटी साखर घ्या, किंवा पूर्ण गूळ घ्या किंवा पूर्ण साखर घ्या. तर ह्या पद्धतीने 3 वाटी गूळ टाकून घेतला आहे. गूळ चांगला चुरून घ्यायचा आहे, गावरान गूळ घ्यायचा आहे, केमिकलचा गूळ घ्यायचा नाही आहे, नाहीतर मग लिंबाच्या याच्यामध्ये जर त्याच्यात प्रक्रिया असेल तर मग केमिकलचा गूळ नंतर रिॲक्शन होते आणि लोणचं निळं किंवा हिरवं पडतं, तर ते तसं व्हायला नको म्हणून गावरान गूळ घ्या, साखर टाकलेली आहे. हे सगळं मिक्स करून याचं एक 3 ते 4 मिनटं आधी गॅस न लावता आधी याचं पूर्ण पाणी करून घ्यायचं आपल्याला. हे पाणी पूर्ण होऊ द्यायचं आहे. गूळ आणि साखरेचं पाणी झालं छान की मग आता आपण गॅस पेटवतोय. गॅस अगदी मंद गॅस असला पाहिजे, फुल गॅसवर आपल्याला ठेवायचं नाही आहे. मंद गॅसवर ह्या फोडी त्याच्यामध्ये जो पल्प आपण टाकला आहे, जो क्रश टाकला आहे तो छान शिजतो, साखरेचं पाणी होतं व्यवस्थित, गुळाचंही पाणी होतं ह्या पद्धतीने. आणि अजून आपण एक अशी छान उकळी येऊ देणार आहोत. हळूहळू उकळू द्यायचं आहे, कारण नरम त्याच्यामध्ये ज्या फोडी आहेत किंवा जी साल आहे तर ती नरम व्हायला मदत होते. आता असं थोडं चिवट असं लागलं पाहिजे, एवढंच आपल्याला त्याला गतकू द्यायचं आहे. लोणच्याला त्याचा एकतारी पाक होऊ द्यायचा नाही आहे. ह्या पद्धतीने आपल्याला गतकवून घ्यायचं आहे. गॅस मी आता बंद करत आहे. आता गॅस बंद झाला आहे. त्याच्यामध्ये आपण 3 ते 4 वेलदोडे कांडून घेतले आहेत आणि 2 ते 3 इंच आपण या ठिकाणी दालचिनी घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणेच थोडं अगदी तिखट टाकायचं आहे. हे लोणचं आपण उपवासालाही वापरू शकतो आणि चव छान चटपटीत येण्यासाठी म्हणून थोडं अर्धा चमचा काळं मीठ घातलं आहे. एवढंच साहित्य याच्यात घालायचं आहे. तर बघा आपलं लोणचं ज्यावेळेस गरम होतं तेव्हा बघा किती पातळ होतं आणि गार झाल्यावर बघा किती घट्ट झालं आहे. म्हणून एक तारी पाक न होऊ देता अगदी गुलाबजामुनच्या पाकासारखाच पाक झाला पाहिजे, पातळ रसरशीत. आणि गार झाल्यानंतर 2 तासांनी जेव्हा गार झालं लोणचं तर मी बरणीत भरण्यासाठी घेतलं आहे. तर बघा किती छान झालं आहे. कारण हे लोणचं जर तुम्ही बाहेर ठेवलं तर ते वर्षभर तर टिकणारच आहे, परंतु जर तुम्ही 1 किलोच्या प्रमाणात 2 किलोच्या प्रमाणात करत असाल, तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं हे लोणचं तर मग त्याला घट्टपणा येतो. म्हणून अशाच पातळ किंवा मग मध्यम कन्सिस्टन्सीने तुम्हाला हे लोणचं असंच ठेवायचं आहे. जर लोणचं आवडलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की.